उकडलेले बटाटे मॅश करून घ्यायचे. कढईमध्ये थोडं तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे, मिरची आणि मीठ बारीक करून घेतलंय, त्याचं मिश्रण टाकायचं आहे. आता याच्यात आपण मॅश केलेला बटाटा टाकून घ्यायचा. छान परतून घ्यायचा बटाटा. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर ह्याच्या तेल टाकतो तेव्हा जिऱ्याची फोडणी दिली तरी चालेल आणि नंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर कट करून टाकली तरी चालेल. आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलं हे आणि थोडं थंड झालं की त्याच्यामध्ये जर तुम्ही उपवासाला लिंबू खात असाल तर थोडासा लिंबू पिळायचा, म्हणजे त्याची चव वाढते. पण थंड झालं की आपण त्याचे छोटे छोटे असे पॅटीस बनवून घ्यायचे. आता हे अर्धा वाटी वरईचा तांदूळ, पाव वाटी साबुदाणे आणि थोडंसं मीठ, असं साबुदाणे आणि वरईचा तांदूळ आपण दोन तासापूर्वी भिजत घातला होता आणि तो ग्राइंड करून घेतलेला आहे. पॅटीस छान कोट करून घेऊयात आणि ते आता आपण तेलामध्ये सोडूयात. आता आपण जे बटाट्याचे पॅटीस करून घेतले ते एक एक करून आपण या मिश्रणामध्ये डीप करणार आहोत. आता हे दोन्ही बाजूनी खरपूस तळून घेतलेले आहेत आणि आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे उपवासाचे बटाटे वडे तुम्ही दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर पण खाऊ शकता. या सगळ्यांनी फराळाला.